नमस्कार मित्रांनो, Aatla Awaj या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एका अशा तरुणाबद्दल सांगणार आहे ज्याने आपल्या आतल्या आवाजाचं ऐकलं आणि खूप मोठा धाडसी निर्णय घेतला. त्याचं नाव आहे कशिश मित्तल. आपण सगळे IAS अधिकारी होण्याचं स्वप्न पाहतो, बरोबर ना? ते पद, ती प्रतिष्ठा, तो मान सगळंच कसं अविश्वसनीय असतं. पण कशिश मित्तलने काय केलं माहिती आहे? वयाच्या अवघ्या 21व्या वर्षी पहिल्याच प्रयत्नात तो IAS झाला. पण काही वर्षातच त्याने ते अधिकारी पद सोडलं. हो, बरोबर ऐकलं तुम्ही. ते सोडलं कशासाठी? फक्त आणि फक्त संगीतासाठी. विचार करा मित्रांनो, एक निश्चित, सुरक्षित आणि प्रतिष्ठित करिअर सोडून आपल्या आवडीच्या मार्गावर चालण्याचं हे किती मोठं धाडस आहे. समाज काय म्हणेल, लोक काय बोलतील, भविष्याचं काय होईल, या कशाचाही विचार न करता त्याने आपल्या मनाचं ऐकलं. कशिश मित्तलने हे सिद्ध करून दाखवलं की आयुष्यात फक्त एकाच दिशेने धावणं महत्त्वाचं नाही. कधी कधी आपल्या आतल्या आवाजाचं ऐकून आपल्या आवडीच्या मागे जाणं हेच आपल्याला खरं समाधान आणि आनंद देऊ शकतो. आज अनेक तरुण फक्त मार्क्स, फक्त डिग्री आणि फक्त एका सुरक्षित नोकरीच्या मागे धावत आहे. पण खरं सांगायचं तर आयुष्यात यश मिळवण्यासाठी किंवा आनंदी राहण्यासाठी हेच एकमेव मार्ग नाही आहे. आपल्या प्रत्येकामध्ये काहीतरी एक खास कला असते, काहीतरी आवड असते, ते आपल्याला आतून आनंद देत राहते. कशिश मित्तल आपल्याला हेच शिकवतो की आपल्याला आतल्या आवाजाला कधी दाबून टाकू नका. तुमच्या आवडी काय आहेत, तुम्हाला कशात आनंद मिळतो, तुम्हाला काय करायला आवडतं, त्या गोष्टींना त्यांना वेळ द्या, त्यांच्यावर मेहनत घ्या. कदाचित त्यातूनच तुम्हाला तुमच्या आयुष्याची खरी दिशा मिळेल. मित्रांनो, यश मिळवण्यासाठी म्हणजे खूप पैसे कमावणं किंवा खूप मोठं पद मिळवणं नाही, तर आपल्या आवडीच्या गोष्टींमध्ये रमून एक समाधानी आयुष्य जगणं हे पण असू शकतं. हे कशिश मित्तलने तेच केलं. त्याने स्वतःला विचारलं, माझी खरी आवड काय आहे, आणि त्याला ती संगीतात मिळाली. आज मी तुम्हाला हे सांगू इच्छितो, तुमच्या आतल्या आवाजाला ओळखा, त्याचं ऐका, त्याच्यावर विश्वास ठेवा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याच्या मागे जाण्याचे धाडस करा. तुमचं आयुष्य खूप सुंदर आहे आणि ते फक्त इतरांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी नाही, तर तुमच्या स्वतःच्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी आहे. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आतल्या आवाजाचं ऐकत राहा. धन्यवाद.